नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
नागरदेवळे ग्रामपंचायतीतील कचऱ्याचा प्रश्न अखेर मार्गी. अहिल्यानगर नागरदेवळे ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना दीर्घकाळ त्रास देणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न अखेर सुटला आहे. छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, नागरदेवळे ग्रामसेवक श्री नेताजी भांबळ व प्रशासकीय अधिकारी यांच्या विशेष प्रयत्नांना यश आले असून या कार्याबद्दल यावेळी गावकऱ्यांनी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब तसेच सरपंच राम पानमळकर व सोनू भुजबळ यांचे विशेष आभार मानले. कचऱ्याचा प्रश्न घेऊन नागरिक पत्रकार जहीर सय्यद यांच्याकडे गेले होते. पत्रकार सय्यद यांनी संबंधित अधिकाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. तसेच ग्रामस्थांनी प्रशासनाशी पाठपुरावा करून या प्रश्नावर ठोस उपाययोजना व्हावी यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या पुढाकारामुळे छावणी परिषद आणि ग्रामपंचायत यांच्यात कराराची प्रक्रिया वेगाने पूर्ण झाली, असे ग्रामसेवक म्हणाले. मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी नागरिकांसमवेत कचरा व्यवस्थापनाविषयी जनजागृती मोहीम राबविण्यात आली. त्यानंतर बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक व ग्रामस्थ यांच्यात चर्चा होऊन उपाययोजना निश्चित करण्यात आल्या. गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी छावणी परिषदेच्या विशेष समितीत नागरदेवळे ग्रामपंचायत व छावणी परिषद यांच्यात कचरा संकलन व डम्पिंगबाबत अधिकृत करार करण्यात आला. या करारामुळे आता नागरदेवळे हद्दीतील कचरा नियमितपणे संकलित होऊन छावणी परिषदेच्या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. त्यामुळे गावातील स्वच्छतेच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा निघाला आहे. या प्रसंगी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ, सक्सेस क्लासच्या संचालिका नीलम गांधले, वीरपत्नी अंबिका भोंडे, स्नेहल तनपुरे, राजश्री गायके, संगीता हलगावकर, लीलाबाई ओहळ, सुनील गुरव, चेतन वसगडेकर, अभिजित वसगडेकर, DN Halgaonkar, Shamrao Bole, Sarvesh Sapkal, Sunita Phatangare, Pranjali Sapkal, Mirabai Dudhalmal, Amita Bavkar, Narayan Babar, Shubham Sathe तसेच श्रीराम कॉलनीतील सर्व नागरिक उपस्थित होते. आलमगीर नगर नागरदेवळे येथील रहिवासी पत्रकार झहीर सय्यद यांच्याकडे गेले होते. पत्रकार झहीर सय्यद म्हणाले की गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि प्रशासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे अखेर कचऱ्याच्या समस्येवर तोडगा निघाला आहे. स्वच्छ गाव, निरोगी गाव हा सर्वांचा संकल्प झाला पाहिजे. गावकऱ्यांच्या सहकार्याने व निरमताई गांधले व श्री संजय सपकाळ व सर्व ग्रामस्थांच्या पुढाकारामुळे अखेर नागरदेवळे येथील कचऱ्याचा प्रश्न मार्गी लागल्याने गावात समाधान व्यक्त केले जात आहे. यावेळी परत एकदा झहीर सय्यद व ग्रामस्थांनी आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब तसेच सरपंच राम पानमळकर व प्रशासनाचे विशेष आभार मानले.